गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण जय राधे जय राधे गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण. वाजवा असं. हे बघा, ह्या बाईला सासू सासऱ्याचा लय जाच आहे आणि ना आळंदीला निघाल्या, मन्मथाला, शिंगणापूरला, कोणची जत्रा निघाली तिथं जावं म्हणते बघा हे. मग कसं जाऊ देतील व? हा, मग सासू सासरे हिला जाऊ दे ना गेलं बघा ताई व. बघा तुमच्या बी संगमकड जरा सांगा सगळ्याला जाऊ ना, जाऊ ना. हा, Layi Sasar Vas Mala Mi Nighale Aalundila, Layi Sasar Vas Mala ही निघाले आळंदीला. लई हा म्हणा निघाले आळंद, Layi Sasar Vas हे लाही निघाले आळंदीला, Layi Sasar Vas हे लाही निघाले आळंद, Layi Sasar Vas हे लाही निघाले. हो हो हो, सासरा जाऊ दे ना हिला. हा हा, अगं बाई सासरा जाऊ दे ना हिला, आणि शेताला पाठवली त्याला बाई निघाली आळंदीला, शेताला पाठवली त्याला बाई, आणि लई सासर वास ही लाही निघाली आळंदीला, लई सासर वास ही लाही निघाली सासरवास. हो, सासू जाऊ देना हिला. हे बघा कसं बसले सासू बी उग, खरंच बघ, खरं बी वाटतं जाच करतीस माहिला. सासूबाई जाऊ देना हिला, अगं बाई सासू जाऊ देना, स्वयंपाक लावलाय तिला, सासरवास मला मी निघाले आळंद, लई सासरवास मला मी निघाले, लई सासरवास मला मी. हो, आणि हे ननंद जाऊ देना हिला, अगं बाई हे ननंद जाऊ देना, आणि नांदायला पाठवली तिला ही निघाली आळंदीला, नांदायला पाठवली तिला ही निघाली आळंद, सासरवास मला मी. हा, Layi Sasar Vas Mala Mi Nighale Aalundila. Layi Sasar Vas Mala हा मी निघाले आळंदीला. हा मी निघाले आळंदीला. हे सासर वास ही लाई निघाले आळंदीला. लई सासर वास ही लाई सासर वास हो. आणि हे दीर जाऊ देना हिला.
हे दीर जाऊ दे ना मला.
ए जा गोटे खेळून ये जा थोडस. आणि हे दीर जाऊ देना हिला. आणि शाळेला पाठवली त्याला मी निघा. हा शाळेला पाठवले त्या निघाले. लय सासर वास लय सासर वास मला मी निघाले आळंदी. सासर वास हो हो हो. आणि हिचे पतिराज जाऊ हिला बरं मला नाही मला जाऊ देतात इकडे. हिचे पतिराज जाऊ देनात हिला, हिचे मालक जाऊ देनात म्हण मला जाऊ देना गेलात म्हण म्हण. हिचे पतिराज जाऊ देनात हिला. आणि गळा टाळ अडकावून सोबत घेतलंय त्याला बाई निघाले आळंद. संगतीला घेतलंय त्या जाऊ ना.
निघाले आळंदीला,
लई सासर वास मला मी निघाल.
आळंदीला.
लई सासर वास तुला बाई निघाले आळंदीला. लई सासर वास बाई निघाले आळंदीला. लई सासर वास मला मी निघाले. हा.